नमस्कार, साप्ताहिक आनंदवेळच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. त्याचप्रमाणे साप्ताहिक आनंदवेळच्या फेसबुक लाईव्हमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. रिंगणे माझं सुंदर गाव, हो, रिंगणे माझं सुंदर गाव या ब्लॉगमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. आपल्या सर्व प्रेक्षकांना या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणेशोत्सव कोकणात हा पहिला दिवस असून या पहिल्या दिवसात आता गणेश मूर्तींचं घरी घरी घेऊन जाण्याचा हे आता कारखान्यामधून घेऊन जाण्यासाठी ही कोकणकर मंडळी चाकरमानी सज्ज झालेले आहेत. तर आपण आता या कारखान्यातून जे गणपती घरामध्ये जाणार आहेत पूजनासाठी, त्या सर्वांना आपण शुभेच्छा देऊन त्यांच्या आनंदात सामील होऊया. मधुकर आयरे, आनंद वैभवसाठी, रिंगणे गांगवाडी.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
रेड चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे, ठीक आहे. मी सांगेन तेव्हा बंद करायचं, समजलं? गणपती बाप्पा!
चढ़ायो मुख को, दोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू महिमा कहे न जाए लागत हूँ पद को.
चल चल पुढे.
अष्टौ सिद्धि दासी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसे छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बहारी.
चल. गणपती बाप्पा! नमस्कार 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 नमस्कार.
भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपत सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. जर एक
लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा.
मंगलमूर्ती मोरया! गणपती बाप्पा मोरया!
दुनिया जळणे
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया!
गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण निळा, ऐसा शंकर शोभे उमा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. माऊली नमस्कार. रामकृष्ण हरी.
गणपती बाप्पा मोरया.
आज हॅलो गुरु, रामकृष्ण हरी. आज रिंगणे गावामध्ये सालाबादप्रमाणे श्री गणरायाची अतिउत्सवामध्ये आणि अतिउत्सवामध्ये गणपती प्रत्येकजण आपापल्या घरी घेऊन चाललेत आणि संपूर्ण रिंगणे गावामध्ये आणि संपूर्ण परिसरात सर्वांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
कुठला गणपती आहे?
चव्हाण. मंगल मूर्ती
हो, आईला आले आले.
पायाखाली बघ रे भाऊ.
ठाण्यालाच. हो.
पण मी तर तिथे चरायचाच राहतो.
झालास का रिटर्न?
हा.
हा, झालं तर पण जाणार येणारा प्रॉब्लेम होतो. नमस्कार नमस्कार नमस्कार. एकदम मस्त.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
बाळाला पाठव.
श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडले प्रवाही.
थांब तुझे थांब.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा. अंबे तुझ
ओके.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. नमस्कार नमस्कार.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती
सांभाळून.
युगे 28 विटेवरी उभा,
गणपती बाप्पा मोरया.
दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे.
भीमा उद्धरी जगा.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया!
ठेवूनी कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
ये, ये, ये. ये. चालत या, तू या साईडने, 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 मध्ये साईडने ये.
धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळीती राजा विठोबा सावळा. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझी सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती.
नमस्कार. सालाबादप्रमाणे कोकणातील गांगो युवक मंडळ गांगोवाडी रिंगणे रत्नागिरी यांच्या आज ठिकाणी गणपतीचं आयोजन झालेलं आहे आणि त्या आगमन झालेलं आहे या ठिकाणी. आणि सर्व या ठिकाणी हे उपस्थित असले हे सगळे मुंबईकर मंडळी आहेत आणि हे सगळे आता या आगमनासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. त्यांचं स्वागत आहे. गणपती बाप्पा!
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा.
एक मिनिट, मला जाऊ दे, मला जाऊ दे.
शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना.
दादा, हे घे. ठीक आहे.
सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळेल ही मात. पराही परतली हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत.
हे मीरा!
दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे
कोणाला?
दादा, ते वरती कर दादा.
प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिधला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
तिकडून त्या साईडने जा ना.
काय हो?
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन.
थोडस हातावर घ्यायचं आणि टाकायचं. आले काय? हो, आले. अरे, तुम्ही अजून जाताय?
नीलकमलाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
आई, हो आलो, पण यावेळेला गर्दी नाही भेटली का? मंडळामध्ये येतोय? काय प्रश्नच नाही, लवकर येणार गणपती मला.
गणपती बाप्पा.
मोरया.
आरती साई बाबा, सौख्यदाता राजीवा शरण.
काय हे घातलेलं नाही, काढलेलं नाही, काय नाही, त्या त्या बाजूला नुसते तोंड करणार, पुढे काय होणार?